घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Chikhli तालुका कडेगाव येथील ॲडव्होकेट महेश मोहन शिंदे याने पीडित महिलेला पती व तिच्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत बलात्कार केला आहे. पीडित महिलेचा पती व आरोपी हे जवळचे मित्र असल्याने पीडित महिलेच्या राहत्या घरी एकटे असताना आरोपी महेश शिंदे हा तिचे घरी आला. पीडित महिलेस तुम्ही मला आवडता, तुमच्यासोबत मला रिलेशन ठेवायचे आहे असे सांगून पीडितेने स्पष्ट नकार दिले असताना सुद्धा फिर्यादीच्या अंगाशी लगट करू लागला. त्यावेळी फिर्यादी ह्या त्यांना चुकीचे आहेत, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका, नाहीतर मी मोठ्याने ओरडेन असे सांगितल्यावर आरोपीने पीडित महिलेला तुझ्या नवऱ्याचे व मुलीचे काहीतरी बरे वाईट करेन, माझी पोच तुला माहीत नाही अशी धमकी देऊन फिर्यादीच्या तोंडावर हात ठेवून जबरदस्तीने ढकलत घराच्या बेडरूममध्ये नेऊन बेडवर झोपून जबरदस्तीने शारीरिक संबंध केले आहेत व त्याबाबत कोणासही काही एक सांगितल्यास पीडित व नवऱ्याला जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच त्यानंतरही दिनांक 16/11/2023 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास, दिनांक 28/11/2023 रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास फिर्यादीचे राहते घरी एकटी असताना पुन्हा जीवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादीशी जबरदस्तीने वारंवार शारीरिक संबंध केले आहेत. म्हणून पीडितेने कडेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर रजिस्टर नंबर व कलम 54/2024 भादवीस कलम 376, 376 नंबर 2, 506 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करीत आहेत. आरोपी सध्या फरार असून आरोपीस अटक करण्यासाठी 2 पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक जाधव यांनी दिली. Bureau report, 7 Star News.